नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कशा आहात? मस्त मजेत असाल अशीच अपेक्षा करते. आणि ही ब्राह्मणी काष्टा नऊवारी साडी आहे, त्याचं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने, जरी तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा जरी तुम्ही शिवणार असाल तरी तुम्हाला समजणार आहे. तर त्यासाठी बघा, ही आपण सहावारी साडी घेतलेली आहे. काठपदराची कोणतीही साडी तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर अस्तर घेतलेला आहे. अस्तर आपल्याला 6 ते 7 वर्षाच्या मुलीसाठी फक्त अर्धा मीटर अस्तर आपल्याला इथे लागणार आहे. हे पहा, कॉटनचं आपण जे ब्लाऊजला वापरतो तेच अस्तर मी इथे अर्धा मीटर घेतलेलं आहे. आता साडीचं आपल्याला कटिंग करण्या अगोदर आपण अस्तरवरती जी पॅन्ट असते साडीची ती कट करून घेऊया. तर त्यासाठी अशी डबल फोल्डमध्ये आपल्याला घडी करून घ्यायची. आता 6 ते 7 वर्षाच्या मुलीची जी पूर्ण उंची असते साडीची, म्हणजेच कमरेपासून खाली पायापर्यंत, तर ती थोडीफार कमी जास्त असू शकते. कोणाची 24, 26, 28 या तिन्हीपैकी असू शकते. तर आता इथे आपण 26 इंच उंचीची साडी शिवणार आहोत. जर तुम्हाला 28, 24 शिवणार असाल तरी ते सुद्धा तुम्ही तशाच पद्धतीने शिवू शकता, याच पद्धतीने सेम. आता सीट घेर आपण घ्यायचा आहे, अंगावरती माप घ्यायचं आहे. साडी शिवण्यासाठी आपल्याला फक्त ही दोनच मापे लागतात. तर 24 इंच जो सीट घेर आहे त्या सीट घेरचा तिसरा भाग काढायचा, म्हणजे तो 8 इंच येतो आणि प्लस 2 इंच करायचा. तसं उभ्यामध्ये मी घडी टाकली म्हणजेच वरती 10 इंच आलेला आहे 4 फोल्डमध्ये. आता पूर्ण उंची आपण गुडघ्यापर्यंतची जी आहे ती 14 इंच घेतलेली आहे. कमरेपासून गुडघ्यापर्यंतची उंची आपल्याला या ब्राह्मणी काष्टा साडीसाठी तेवढीच उंचीचं अस्तर लागतं आपल्याला. तर त्यासाठी आपण 14 इंच उंची घेतलेली आहे. तिकडे 16 इंच पर्यंत तुम्ही घेऊ शकता जर हाईट मुलीची जास्त असेल तर. आणि वरतून आपल्याला सीट घेरचा तिसरा प्लस 2 इंच उंची घ्यायची आहे आणि खालून 2 इंच आपल्याला आत यायचं आहे इथे खालच्या बाजूने, आणि तिथे जे आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे ते पाहू शकता. आणि खाली जो सीट घेरचा चौथा आलाय तोच इथे म्हणजे 8 इंच, त्याला तिरक्यात तशी मार्किंग करून घ्यायची आणि आता याची कटिंग करून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने सांगितले, नक्की तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतंय. जो काही सीट घेर आहे त्याचा तिसरा काढायचा, म्हणजेच 8 त्रिक 24 आणि प्लस त्यामध्ये 2 इंच करायचं, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. आता वरतून याची बंद बाजू आले त्यामुळे इथे मी ते ओपन म्हणजेच कट करून घेते. तुम्ही कशा पद्धतीने घडी टाकताय त्यावरती ते अवलंबून असतं. ठीक आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन सोपे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी, ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग शिकण्यासाठी.
ठीक आहे, या साडीची मी अशी घडी करून घेतलेली आहे. तुम्ही सिंगलमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता, परंतु आता आपल्याला घडीत जेव्हा करून आपण माप टाकतो तर तेव्हा कमी वेळामध्ये काम होतं, तर त्यासाठी आता जी काही तुमची उंची असेल, आता इथे 26 इंच उंचीची साडी शिवतोय आपण, तर अशा पद्धतीने पायाकडच्या बाजूने माप टाकायचं, कारण पायाकडचा काठ आपल्याला घ्यायचा आहे, कारण तो छान असतो. खालचाच पायाकडच्या बाजूचा काठ आपण घेतला की साडी आपल्याला सरळ मिळते. कमरेच्या बाजूने आपण उंचीला माप टाकायचं नाही कधीही साडी शिवत असताना. ठीक आहे, आता मधून साडी आपण कट करून घेतली तर सर्व साडी आता जो वरचा भाग आहे तो आपल्याला इथे यूज करायचा नाही, त्यापासून तुम्ही एखादी फ्रॉक वगैरे शिवू शकता, वन पीस शिवू शकता. 6 ते 7 वर्षाच्या मुलीसाठी एका साडीमध्ये एक साडी आणि एक छान असा वन पीस तयार होतो. आता मी पदराकडची जी बाजू आहे ती सरळ करून टाकून घेतलेली आहे, म्हणजेच ती कमरेची बाजू आहे. तर कमरेच्या बाजूने उंची प्लस म्हणजेच जी उंची आहे तिच्या डबल घ्यायचं, म्हणजे 26 प्लस 26 आपल्याला अशा दोन मार्किंग कमरेकडच्या बाजूने करायच्या आहेत. आता पायाकडच्या बाजूने आपला काठ जो आहे पायाकडचा त्या बाजूने आपल्याला 26 अधिक 26 म्हणजे 2 वेळा 26 टाकायचं. कमरेच्या बाजूने पण आपण तसंच टाकलेलं आहे, तसंच पायाच्या बाजूने टाकायचं. फक्त इथे एक बदल करायचा आहे, तो म्हणजे पुढे अधिक 10 इंच घ्यायचा आहे. खालच्या पायाकडचा जो काठ असतो त्या बाजूने आपल्याला 10 इंच घ्यायचं. साडी सरळच ठेवलेली आहे हे लक्ष देऊन बघा, अवघड अजिबात नाही, परंतु फक्त व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने व्हिडिओ पाहत पाहत कटिंग करायची, पाहत पाहत स्टिचिंग सुद्धा करायची, एकदम सोपं जातं. अशी तिरकी लाईन खेचून घ्यायची आणि त्याचं कटिंग करायचं. हा आपला पदर असणार आहे आणि जो पदर काढल्यानंतर तिरका भाग असतो तो सुद्धा आपल्याला इथे सरळ करून घ्यायचा, जेणेकरून पुढचे पार्ट कट करण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. आता इथे काय करायचंय, पदर काढल्यानंतर तिथून आपल्याला उंची जेवढी जी काही उंची असेल तिच्या डबल म्हणजे 26 अधिक 26 घ्यायचं, म्हणजे 52 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि तिथून आपल्याला तो पदर जो तो पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि असेच आपल्याला 2 पार्ट लागणार आहेत. 3 पार्ट मध्ये आपली साडी तयार होते. पुढचा घेर, मागचा घेर, सॉरी मागचा काष्टा आणि पदर असे 3 पार्ट आपल्याला इथे कट करायचे आहेत ब्राह्मणी काष्टासाठी. ठीक आहे, अजून एक मी सांगितल्याप्रमाणे 26 अधिक 26 असे 2 पार्ट आपण इथे कट करून घेतोय. आता दुसरा सुद्धा पार्ट मी त्याच पद्धतीने कट करत आहे.
आता जो हा पार्ट आहे तो कट केल्यानंतर जी साडी शिल्लक राहील ती आपण वन पीससाठी पुढे वरचा टॉप पार्ट वगैरे करायचा असेल तर तेव्हा त्याचा यूज करू शकतो. एवढीच साडी आपल्याला 6 ते 7 वर्षाच्या मुलीसाठी पुरेशी आहे. हा एक पार्ट झाला. आता दुसरा एक पार्ट जो आपण पहिला कट केला होता तो, आणि तिसरा म्हणजेच आपला पदर आणि अस्तरवरती जे काही कटिंग केलं ते. अशा पद्धतीने हे आपलं साडीचं सर्व कटिंग हे रेडी झालेलं आहे. तुम्ही एकदा पाहिलं तर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही अजून परत एकदा व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने कटिंग करा. नक्कीच तुम्हाला नऊवारी साडी ही शिवायला तुम्ही शिकणार आहात. घर बसल्या कुठेही फी द्यायची नाही, काही नाही. हे 3 पार्ट आपले तयार झाले. आता आपल्याला जो अस्तरचे 2 पार्ट झाले त्यातला एक पार्ट घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे एक जो आपण उंचीच्या डबल असे 2 एकसारखे पार्ट केलेले आहेत त्यातला एक पार्ट घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने ठेवायचा. काठ जो आहे तो पुढच्या बाजूला आहे आणि काठाच्या बाजूला आपण चुन्यांची तोंड न करता कमरेच्या बाजूला चुन्यांची तोंड आपल्याला करून याला एक चुन्या मारून घ्यायच्या आहेत. आणि चुन्या ज्या मारल्यानंतर काठ आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा काठ सोडून त्याच्या पुढे आपल्याला चुन्या मारायच्यात. इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला जो आपला अस्तरवरती कटिंग पॅन्ट केलेली आहे त्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, पॅन्टचा जो पायाकडचा भाग आहे तो ठेवायचा आणि त्याच्यावरती आपला काठ जे आकाराच्या खाली आपल्याला फक्त काठ जोडून घ्यायचा आहे आणि जे आकार जो आहे तिथून आपल्याला प्लेटी द्यायला सुरुवात करायची किंवा जिथे आपण प्लेटी दिलेला आहे तो आपण तिथे सुई आतल्या बाजूने ठेवून घ्यायची आणि टर्न मारून घ्यायचा तिथे व्यवस्थित असा, नाहीतर जे आकार जो आहे तो थोडासा खेचल्यासारखा होतो. त्यामुळे तुम्ही इथे थोडंसं व्यवस्थित कट करून स्टिच करून घ्यायचा आहे. जो आपण चुन्या दिलेला पार्ट होता तोच आपण इथे स्टिच करून घेतलाय. आता पदर आहे, पदराला सुद्धा आपण कमरेच्या बाजूने चुन्या द्यायच्या आहेत. इथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे सर्वच पार्टला आपण चुन्या ह्या कमरेच्या बाजूनेच द्यायच्या आहेत. आता इथे काय करायचं, आपण जो पार्ट जोडलेला होता तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्यावरतीच पदर जोडायचा आहे. सर्वच्या सर्व पार्ट जे आहेत ते वरच्या बाजूने आपले सरळच असणार आहेत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने. आता इथे पदर सुद्धा तशाच पद्धतीने जोडायचा. काठ हा जे आकाराच्या खाली जोडून घ्यायचा आणि त्यानंतर जो चुन्या दिलेला पार्ट आहे तो आपण जे आकाराच्या तिथून वरती जोडून घ्यायचा आहे. हे आपण पूर्ण साडीला अशाच पद्धतीचे हे कॉमन असणार आहे. तुम्हालाच एकदाच बघितले आणि आले असं होणार नाही. तुम्ही व्हिडिओ चालू करून ठेवा, व्हिडिओमध्ये काय सांगितलंय ते लक्ष देऊन ऐका आणि त्याच पद्धतीने कटिंग करा. एका पार्टला आपण जो उंचीच्या डबल पार्ट कट केला होता तो खाली जोडून घेतला आणि त्यावरतीच आपण पदर सुद्धा जोडून घेतलेला आहे. म्हणजे एक पार्ट आपला तयार झाला, तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता, इथे दोन्ही एकाच जे आकारावरती आपण पदर आणि उंचीच्या डबल जो पार्ट कट केला तो आता इथे कट स्टिच करून झालेला आहे. आता तोच पार्ट जो उंचीचा डबल कट केला होता आणि तो आपण जो जॉईंट केलाय त्यालाच आपल्याला इकडचा प्लेन जो कॉर्नर आहे कमरेच्या बाजूचा तिथे 6 इंचावरती असा गोलाकार देऊन घ्यायचा आणि तो पार्ट हा कट करून घ्यायचा. हा पार्ट कट करण्याचं कारण म्हणजे आपल्याला ब्राह्मणी काष्ट शिवायचा आहे आणि तिथे व्यवस्थित अशा प्लेटी दिल्यानंतर ब्राह्मणीचा जो घेर आहे तो व्यवस्थित असा तयार होतो. त्यामुळे आता हा जो पार्ट असणार आहे तो आपला पुढचा घेर तयार होणार आहे. हा जो आपण चुन्या देऊन घेतोय तो अशा प्लेटी छोट्या छोट्या देऊन घ्यायच्या. काटापेक्षा छोट्या प्लेटी आपल्याला आतल्या बाजूने देत आपलं जे अस्तर आहे अस्तरला जो साडीचा कपडा आहे तो स्टिच केल्यानंतर तो व्यवस्थित पुरला पाहिजे आणि त्यानंतर पुढे आपल्याला अशा पद्धतीने एक्स्ट्राचा जो कपडा शिल्लक आहे काठापासून जो कमरेपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने चुन्या देऊन घ्यायच्या. चुन्या आपल्याला काटापेक्षा थोड्याशा छोट्या द्यायच्या जेणेकरून काठाच्या बाहेर त्या येणार नाहीत. आणि काठावरती आपल्याला त्या जोडत असताना एक पाव पाव इंचाचं अंतर सोडून आपण ह्या चुन्या ह्या देऊन म्हणजे प्रत्येक चुनीमध्ये पाव इंचाचं अंतर ठेवायचं आणि चुन्या ह्या त्याला सेट करून घ्यायच्या आहेत. इथे मी पिन लावून घेतलेली आहे, स्टिच केलेलं नाही, फक्त पिन लावून घेतली आणि अशाच पद्धतीने आपला पुढचा जो घेर आहे तो तयार झालेला आहे. पदर सुद्धा मी तुम्हाला रेडी करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी सोपं जाईल. की मी एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी सुद्धा तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देईल. तुम्हाला कोणत्या वेगळ्या साईजची जर साडी शिवायची असेल आणि त्यामध्ये तुम्हाला मापामध्ये काही समजत नसेल तर नक्की कमेंट करा आणि लगेच तुम्हाला मी रिप्लाय सुद्धा देईल. हे पहा, अशा पद्धतीने आपला एक पार्ट हा तयार झालाय, पदर वगैरे तयार झालाय, पुढचा घेर सुद्धा तयार झालाय. आता आपल्याला दुसऱ्या साईडचा घेर तयार करून घ्यायचा, तर त्यासाठी हा अस्तरचा आपण दुसरा पार्ट घेतलेला आहे. आणि ही साडी शिवत असताना इतकी सोपी पद्धत आहे ती म्हणजे आता दुसरा पार्ट सुद्धा आपण त्याच पद्धतीने सेम तसाच इथे शिवून घेऊ शकतो.
आता इथे तुम्हाला मी अजून एक सोपी पद्धत सांगणार आहे, ती म्हणजे आता आपण मशीनवरती डायरेक्ट याला चुने देऊन घ्यायच्या. जर तुम्ही असं डायरेक्ट चुने देऊन घेतले तर तुम्हाला काय होईल, कपडा कमी जास्त झालाय, चुनी कमी जास्त झाले असं होणार नाही. तुम्ही ऍडजस्ट डायरेक्ट करून ते स्टिच करू शकता. ठीक आहे, इथे पहा मी आता खालच्या कमरेच्या बाजू जो पायाकडचा काटा आहे, पायाकडची पॅन्ट आहे आपली, त्या बाजूला फक्त काठ जॉईन करून घेतला आणि तिथे सुई आतमध्ये ठेवून आपल्याला तिथे एक थोडासा टर्न मारून घ्यायचा आहे मशीनला आणि डायरेक्ट कपड्यावरती आपण चुन्या देत जायचं आहे. कपड्यावरती चुन्या देत गेल्यामुळे काय होतंय की डायरेक्ट तुम्ही कमी जास्त होत नाही कपडा, आपण पुढे किती कपडा राहिलाय हे ऍडजस्ट करून आपण चुन्या देऊ शकतो. पहिला सुद्धा जे तुम्ही पहिलं घेर आपण शिवलाय तिथे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा स्टिच करू शकता. पण ही खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही अशाच पद्धतीने केलं तर सुरुवातीला सुद्धा तुम्हाला समजेल. ठीक आहे, हे बघा, हे पूर्ण आपला घेर जो जे आकारावर जोडून झालाय, इथे मी तुम्हाला खाली मशीनच्या खाली घेऊन दाखवते. आणि या बाजूला सुद्धा आपण जे पहिल्या घेरला जशा पद्धतीने काठाला प्लेन जो कमरेचा बाजू आहे तिथे गोलाकार कट करून घेतला, तसाच इथे सुद्धा सेम तसाच कट करून घ्यायचा आहे. इथे पहा, आणि हा असणार आहे आपला पाठीमागचा काष्टा. तर याला सुद्धा काटापेक्षा छोट्या छोट्या प्लेटी देत आपण आपली साडीचा काठ जरी मोठा असेल तरी आपण आपल्याला हवं तेवढा इथे काठ फोल्ड करून, छोट्या मुलींना खूप जास्त मोठा काठ चांगला वाटत नाही, तर इथे सुद्धा काठ मोठा चाललेला आहे, तर मी तो थोडासा छोटा केलाय आणि त्यानंतर आपला पाठीमागचा काष्टा हा तयार झालेला आहे. इथे आपण एक टाचण लावून घ्यायची जेणेकरून आपल्याला स्टिच करत असताना सोपं जाईल आणि डायरेक्ट आपल्याला शिवून नाही घ्यायचं, टाचणी काष्टा हा वेगळा ठेवायचा आहे. हा पाहू शकता बॅकचा आपला काष्टा हा तयार झालाय, हा फ्रंटचा तयार झालाय, दोन्हीही पार्ट व्यवस्थित असे आपले तयार झालेले आहेत.
आता आपल्याला काय करायचं, जो फ्रंटचा काष्टा तयार केला होता तर त्याच बाजूला आपला एक बाजू ओपनच राहिलेली आहे.
आता आपल्याला
इथे पाहू शकता ही आतली बाजू आहे, तिथे अस्तरला आपण कुठेही जॉईंट दिलेला नव्हता, तर त्यावरती इकडची बाजू जी आपण काष्टा शिवलेला आहे पाठीमागचा, तर तो त्यावरती ठेवून तिथे एक टीप देऊन घ्यायची. ते पहा मी तशा पद्धतीने टीप देऊन घेतली आणि आता आपल्याला समोरचा घेर हा तयार करून घ्यायचा आहे. समोरचा घेर तयार करत असताना इथेपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचं. पहा आपला जो जॉईंट आहे दोन्ही भागाचा, तर त्या जॉईंटच्या थोडंसं अलीकडे म्हणजेच पहा, इथपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचं, जॉईंटच्या थोडंसं अलीकडेपर्यंत शिवून घ्यायचं. अस्तर आणि साडीचा कपडा एकमेकांना शिवून घ्यायचा जॉईंट करून. आणि त्यानंतर पुढे आपल्याला जो आपण घेर बनवलेला आहे त्या घेर व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता एक 2-2.5 इंचावरती मी स्टॉप केलेला आहे. तिथून आता मी खाली जो कच्चा घेर बनवला होता तर तो डायरेक्ट न इथे स्टिच करता आता मी परत इथे बनवत आहे. परत आपल्याला फक्त एक आपण जशा साडीला निऱ्या करतो त्या पद्धतीने छोट्या छोट्या निऱ्या घेत जायचंय आणि एकदम पाव पाव इंचाचं अंतर ठेवून इथे घेर हा बनवून घ्यायचा आहे. आता हा घेर बनवत असताना जॉईंट जो आहे आपला, जो पायाकडचा जो आपला दोन्ही पार्ट एकत्र केलेला आहे त्या जॉईंटच्या थोडंसं पुढे आपल्याला हा काट यायला हवा, जो काट आहे तो, कारण ब्राह्मणी काष्ट जेव्हा आपण शिवतो तो एकदम मधोमध नसतो, तो थोडासा आपल्या डाव्या पायाकडच्या बाजूला असतो. तर त्यासाठी त्या पद्धतीने आपल्याला इथे प्लेटी ज्या आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या. आता इथे काट जो आहे तो खूप मोठा आहे, तर मी थोडासा फोल्ड करून घेतला आणि त्याचबरोबर सर्व ज्या आपला पुढचा घेर आलेला आहे तो व्यवस्थित येतोय का हे सुद्धा आपल्याला इथे चेक करायचंय. पाहू शकता खूप छान असं आपल्या इथे सेट झालेला आहे. आणि त्यानंतर पुढे आता काठ हा जॉईन करून घ्यायचा. आता काठ जोडल्यानंतर पाठीमागे आपण जो काष्टा पाठीमागचा असतो तो आता पार्ट इथून सुरू होतो त्या भागाचा, तर ते सुद्धा आपण इथे जॉईंट करून घ्यायचे. फक्त अस्तर आणि कपडा जो आहे तो इथे जॉईंट करत जायचा आहे. पाठीमागे जो काष्टा आहे तिथपर्यंत अगोदर ते जॉईंट करून घ्यायचं आपल्याला. तेवढं पूर्ण काष्टा नाही जॉईन करायचं, तिथेपर्यंत जॉईन करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला आपण एकच पार्ट जोडलेला आहे. आता इथे दुसरा पार्ट आपल्याला जोडायचा आहे. हा पदर आहे तो आतमध्ये ठेवायचा आणि दुसरी जी ओपन बाजू आहे ती आपल्याला हे पहा जे आकारापर्यंत फक्त जोडायचं एवढं लक्षात ठेवायचं, खाली जोडायचं नाही आपल्याला, खाली आपण वेगळं जॉईन करणार. इथे पाहू शकता तुम्ही एकदम क्लिअर मध्ये तुम्हाला मी दाखवलंय. आता हा जे आकार आहे तिथपर्यंत आपल्याला जॉईन करायचं, खाली जॉईन करायचं नाही. हा हे मी हात दाखवलाय तिथपर्यंत जॉईन करून घ्यायचं. इथे पहा हे माझं जॉईन करून झालेलं आहे. आता त्यानंतर खालचा पार्ट जो आहे मी अगोदर दाखवलेला तर तो आपल्याला इथे जॉईन करायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण साडी आतमध्ये घालून घ्यायची आणि आपल्या पॅन्टचा जो खालचा माया कसा असतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचं. इथे पाहू शकता असं.
इथे आपल्याला सर्व ठिकाणी डबल टिप वगैरे देऊन घ्यायच्या व्यवस्थित असं, जेणेकरून मुली बसता उठता आपल्याला फाटणार नाही. इथे पहा दाखवल्याप्रमाणे इथे टिप देऊन घ्यायच्या. हे पहा मी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला साडी सरळ करून घ्यायची. पाहू शकता समोरचा घेर किती छान असा तयार झालेला आहे आपला. आता त्यानंतर पाठीमागचा जो काष्टा आहे तो सुद्धा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. पाठीमागचा काष्टा आता इथे थोडासा आपल्याला वरच्या बाजूने लावून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कपडा सुद्धा कट करून घ्यायचा. इथे पहा असं इथे स्टिच करून घ्यायचं आपल्याला. काष्टा हा व्यवस्थित सेट करायचा, काठाच्या बाहेर साडी येणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला फक्त हा काष्टा स्टिच असा करून घ्यायचा आणि थोडासा 1 इंच वरती उचलून घ्यायचा, जेणेकरून खूप पायात घोळ येणार नाही. आपली कमरेची पट्टी सुद्धा आपण 1 ते 1.5 इंचाची एक्स्ट्रा वाढणार, त्यामुळे साडीची उंची सुद्धा वाढणार आहे. जरी आपण 26 इंचाची साडी कट केली तर आपली ती रेडी होणार आहे जवळजवळ 27 27.5. इथे असं स्टिच करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचं. आता मी पाठीमागचा काष्टा हा स्टिच करून घेतलेला आहे. आता कमरेचा जो आपल्याला बेल्ट लावायचा आहे तर त्या बेल्टसाठी आपल्याला पुढचा घेर आहे, पुढच्या घेराच्या तिथे 2.5 ते 3 इंच, जेणेकरून आपला पदर येणार आणि पदराच्या खाली आपली नाडी ही झाकली जायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला वरच्या बाजूचा बेल्ट हा लावून घ्यायचा आहे. आता मी जो आपला कमरेच्या बाजूचा काठ येत होता साडीला कट केलेला, तर त्यातूनच हा काठ कट करून घेतलाय आणि आतल्या बाजूने प्लेन म्हणजे सरळच ठेवलेला आहे, परंतु प्लेन जो भाग आहे तो आतल्या बाजूने, जेणेकरून वरच्या बाजूला आपला काठ हा पलटी होईल. अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. पूर्ण गोल आकारामध्ये आपण इथे पाहू शकता हा आपला पाठीमागचा काष्टा आहे समोरून. तुम्हाला मी इथे स्टिच केल्यानंतर सुद्धा दाखवते. इथे पहा हा पाठीमागचा काष्टा आपला आलेला आहे. आता पूर्ण घेर आपण जोडून घेतला बेल्टचा. तर त्यानंतर पुढे अशा पद्धतीने वरच्या बाजूने आपल्याला टीप देऊन घ्यायची. पाहू शकता साडीचाच काठ वापरून आपण इथे बेल्ट बनवलाय, परंतु किती सुंदर आपला कमरेचा बेल्ट हा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही तुम्हाला वेगळं पाहायचं असेल, त्यामध्ये काही समजलं नसेल तर नक्कीच एक कमेंट करा. हा साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामध्ये काही समजलं नसेल तरी सुद्धा मला कमेंट करा, मी नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आता पदर जो आहे तो आपण कट करून घेतलेला आहे, तर याला आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे. कमरेपासून जो मागचा काष्टा आपण जॉईंट केलाय तिथूनच आपला पदर हा पूर्ण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून पूर्ण पदरावरतीच आपल्याला अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपले धागे दोरे निघणार नाहीत. अशा पद्धतीने आता पूर्ण साडी ही जी आहे ते आपली रेडी झाली. पण त्या अगोदर अजून एक काम राहिलं आपल्या साडीचं, ते म्हणजे जो समोरचा काष्टा आहे तिथे आणि पाठीमागचा काष्टा आहे तिथे सुद्धा दोन्ही बाजूला आपल्याला सगळ्यात खालची जी प्लेट आहे ती प्लेट घ्यायची आणि ती अस्तरला जोडून घ्यायची आहे. म्हणजे ही पॅन्ट ओपन राहणार नाही, व्यवस्थित अशी आतल्या बाजूने झाकली जाईल किंवा पाय वगैरे वरती केल्यानंतर ते ओपन राहणार नाही. तर त्यासाठी दोन्ही बाजूला हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं. इथे पाहू शकता मी एका बाजूला करून घेतला तर दुसऱ्या बाजूला सुद्धा सर्वात खालची प्लेट करून घ्यायची आणि प्लेट खेचली वगैरे जाणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर जर आपण जॉईंट केल्यानंतर जर कुठे प्लेट खेचली तर आपल्याला ती काढून नंतर आपण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. पाहू शकता आपली साडी ही तयार झालेली आहे. आता खाली ठेवून तुम्हाला दाखवते, छोटासा ब्लाऊज सुद्धा आपण या साडीसाठी शिवलेला आहे आणि पूर्ण साडी तयार वाटली. कशी वाटली साडी, कसं वाटलं शिकवणं माझं, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला समजलं असेल किंवा समजलं नसेल, काही प्रॉब्लेम असेल तरी नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.